Manoj Jarange Patil यांच्या उपोषणानंतर Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग आता मोकळा झाला. त्यासाठी सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी अध्यादेश जारी केला. यामुळे Maratha समाजाला OBC आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. आणि असं असताना दुसरीकडे मात्र OBC संघटनांनी सरकारच्या या निर्णयाला तीव्र विरोध केला. एवढाच नाही तर त्यांनी या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याचा इशाराही दिलाय. त्यामुळे OBC संघटनांचा विरोध लक्षात घेऊन Maratha समाजाचे नेते आणि Manoj Jarange पाटील यांचे समर्थक Gangadhar Kalkute यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. ते म्हणजे त्यांनी सर्वोच्च न्यायालयात Maratha आरक्षणाच्या GR बाबत caveat दाखल केलाय. होय, आता हे caveat म्हणजे नक्की काय आणि याचा Maratha समाजाला काय फायदा होऊ शकतो याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर Maratha आंदोलक Manoj Jarange पाटील यांचे समर्थक Gangadhar Kalkute यांच्याकडून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात Maratha आरक्षणाच्या GR बाबत caveat दाखल करण्यात आलाय. हे caveat पाच पानांचं आहे. या कॅवेटमध्ये Maratha समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय Maratha आरक्षणाबाबतचा कोणताही GR रद्द करू नये असं या कॅवेटमध्ये म्हटलं गेलंय. Maratha आरक्षण आणि हैदराबाद गॅझेटला होणारा विरोध लक्षात घेता Gangadhar Kalkute यांच्या माध्यमातून हे caveat सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलंय. जसं की आपल्याला माहितीच आहे, Maratha समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानात पाच दिवस आमरण उपोषण सुरू होतं. यात Manoj Jarange पाटील यांच्या Maratha आरक्षणाच्या बहुतांश मागण्या मान्य झाल्या असून जरांगे यांनी केलेल्या प्रमुख आठ मागण्यांपैकी सहा मागण्या सरकारने मान्य केल्या. त्यातील तातडीने अंमलात येणाऱ्या हैदराबाद गॅझेटियर संबंधी GR देखील काढला गेला. दरम्यान या शासन निर्णयावर OBC समाजाच्या काही नेत्यांनी नाराजी व्यक्त करत आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे OBC समाज न्यायालयात या गॅझेटला आव्हान देण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालय अथवा उच्च न्यायालयाकडून या GR ला स्थगिती देण्याची परिस्थिती निर्माण झाली तर मात्र आता Maratha समाजाला म्हणणं मांडता येणार आहे. त्यानंतर कोणताही कायदेशीर निर्णय हा घेतला जाऊ शकतो. काही लोक न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे Gangadhar Kalkute यांच्या माध्यमातून caveat दाखल करण्यात आलाय. आता हे caveat म्हणजे नक्की काय असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर थांबा, सविस्तर सांगते. Caveat म्हणजे सावधान राहा किंवा काळजी घ्या असा इशारा देणे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली जाण्याची शक्यता असल्यास caveat दाखल करून आपली बाजू मांडण्याची संधी मागितली जाते. यामुळे न्यायालयात आपल्या अनुपस्थितीत कोणताही निर्णय दिला जात नाही. आता हे caveat दाखल केल्याने Maratha समाजाला कसा याचा फायदा होऊ शकतो हे समजून घेऊया. तर caveat दाखल केल्यामुळे जर OBC संघटनांनी हैदराबाद गॅझेटच्या GR ला आव्हान दिलं तर कोणताही निर्णय देण्याआधी सर्वोच्च न्यायालय Gangadhar Kalkute यांची बाजू ऐकून घेते. यामुळे Maratha समाजाला आणि राज्य सरकारला त्यांची बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. परिणामी न्यायालयाकडून त्वरित स्थगिती आदेश येण्याचा धोका देखील कमी होईल. यामुळे आरक्षणाचा निर्णय तात्काळ रद्द होण्यापासून संरक्षण मिळेल आणि म्हणूनच Gangadhar Kalkute यांनी हे पाऊल उचलल्यामुळे आता OBC संघटनांनी याचिका दाखल केल्यास न्यायालय Maratha समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय कोणताही एकतर्फी निर्णय देणार नाही. तसं बघायला गेलं तर सध्या OBC संघटनांनी अद्याप कुठली याचिका दाखल केलेली नाहीये. मात्र त्यांचा आक्रमक विरोध लक्षात घेता भविष्यात या संदर्भात मोठी कायदेशीर चढाओढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे Gangadhar Kalkute यांनी उचललेलं हे कायदेशीर पाऊल Maratha आरक्षणाच्या लढ्यातील महत्त्वाचा टप्पा मानला जात असून भविष्यात नेमकं आता काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.